नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS 95 पेन्शन वाढ 2025, तुमचे पेन्शन किती वाढले आहे ते तपासा या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रशंसनीय घोषणेमध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFOने सेवानिवृत्तांना देय असलेल्या EPF pension रकमेत वाढ केली आहे. या निर्णयामुळे हजारो पेन्शनधारकांना निश्चित दिलासा मिळाला आहे, जे आर्थिक उदरनिर्वाहासाठी कर्मचारी पेन्शन योजनेवर म्हणजे EPS 95 वर अवलंबून आहेत. पेन्शनमध्ये या वाढीमुळे सेवानिवृत्तांना मासिक पे आउटच्या वाढीव रकमेचा लाभ मिळेल, ज्यामुळे त्यांचे जीवनमान उंचावेल. EPFO पेन्शनमध्ये वाढ किती आहे पहा मित्रांनो. आता असे वृत्त आले आहे की EPFO सदस्यांची किमान हमी पेन्शन रक्कम महागाई भत्त्याव्यतिरिक्त 7,500 पर्यंत वाढली आहे. ही वाढ ज्यांची मॅजिस्ट्रेट लँडिंग मोठ्या प्रमाणावर चालवणार ही वाढ ज्यांची मॅजिस्ट्रेट लँडिंग मोठ्या प्रमाणात जाणार आहे. ही पेन्शनधारकांची दैनंदिन जीवनाच्या वाढत्या मागण्या पूर्ण करण्यासाठी पुरेशी योग्य रक्कम मिळावी अशी दीर्घकालीन मागणी पूर्ण करण्याच्या दिशेने एक पाऊल आहे. असे काही पेन्शनधारक होते ज्यांना खरोखरच कमी पेन्शन रक्कम मिळत होती, ज्यांच्यासाठी शरीर आणि आत्मा एकत्र ठेवणे अधिकाधिक कठीण होत चालले होते. EPFO पेन्शन वाढ 2025 चे विहंगावलोकन. मित्रांनो, किमान पेन्शन दरमहा 7,500 पर्यंत वाढवण्यात आली आहे. अतिरिक्त महागाई भत्ता DA मंजूर करण्यात आला आहे. EPS 95 योजनेतील लाभार्थी देखील वाढीव पेन्शनचे प्राप्तकर्ते असतील. संपूर्ण भारतातील 65 लाखाहून अधिक EPFO पेन्शनधारकांना दिलासा अपेक्षित आहे. EPFO पेन्शन का वाढली पहा मित्रांनो. EPS 95 निवृत्ती वेतनवाढ ही अनेक वर्षापासूनची मागणी होती. एवढ्या वर्षात पेन्शनधारक आणि कामगार संघटनांनी राहणीमानाचा खर्च, वैद्यकीय खर्च आणि महागाई यांचा हवाला देत किमान पेन्शनच्या रकमेत वाढ करण्याची मागणी एकच सुरात केली. काही बैठकांवर विचारविनिमय केल्यानंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना थकीत लाभ देण्याच्या प्रस्तावाला सरकार आणि EPFOच्या बोर्ड सदस्यांनी मंजुरी दिली. निवृत्ती वेतनवाढीचा फायदा कोणाला होईल पहा मित्रांनो. पेन्शनमधील वाढ म्हणजे कर्मचारी पेन्शन योजना EPS 95 अंतर्गत सर्व नोंदणीकृत EPS 95 निवृत्ती वेतनधारकांसाठी प्रत्येक पात्र प्रकरणात स्वीकारला जाणाऱ्या पेन्शनचा संदर्भ देते. हे निवृत्ती वेतनधारक म्हणून कर्मचारी खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातून निवृत्त झाले ज्यांनी त्यांच्या सक्रिय वर्षामध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे EPF मध्ये योगदान दिले. पेन्शन रिव्हिजनमुळे पेन्शन धारकाला त्यांच्या दैनंदिन आर्थिक गरजा अधिक सुधारणेसह सोडवणे शक्य होईल.
नवीन EPFO pension रक्कम कशी तपासायची पहा मित्रांनो. पेन्शनधारकांची त्यांचे सुधारित पेन्शन तपशील EPFOच्या अधिकृत वेबसाईटवर, पहा वेबसाईट आहे www.epfindia.government.in द्वारे स्थापित करावे, अन्यथा ते उमंग ॲपवर लॉग इन करू शकतात. अद्ययावत पेन्शन रक्कम आणि पेमेंट वेळापत्रकाबद्दल अधिक माहितीसाठी ते त्यांच्या जवळच्या EPFO कार्यालयाला सुद्धा भेट देऊ शकतात. निष्कर्ष काय आहे या व्हिडिओचा पहा मित्रांनो. 2025मध्ये EPFO pension वाढीचा फायदा निवृत्ती वेतनधारकांसाठी मोठा दिलासा म्हणून आला आहे, जे या प्रदीर्घ काळ कर्मचाऱ्यांमध्ये योगदान देत आहे, त्यांना उदरनिर्वाहाची हमी देते. किमान पेन्शन 7500 अधिक DAवर निर्धारित केल्यामुळे सेवानिवृत्त लोकसंख्येच्या जीवनात गुणवत्तेत वाढ होणे निश्चित आहे. तुम्हाला EPF आणि EPS 95 pension योजनाबाबत अधिक अपडेट जाणून घ्यायचे असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.